नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तसेच कोणत्या महिलांना हा पहिला हप्ता वितरित केला जाणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. 19 ऑगस्टला सोमवारी म्हणजेच राखी पौर्णिमेच्या दिवशी या हप्त्याचं वितरण महिलांच्या खात्यात करण्याचं शासनाचं धोरण आहे असं अजित पवार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पहिला हप्ता हा 3000 रुपयाचा दिला जाणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे वितरित केले जाणार आहेत. परंतु मित्रांनो, ज्या महिलांचं आधार कार्ड जे आहे म्हणजेच आधार बँक खात्याला जर लिंक असेल तरच आपल्याला पैसे मिळणार आहेत. त्यामुळं जवळपास आणखीन एक महिना लाभार्थ्यांच्या हातामध्ये आहे. तर सर्व लाभार्थ्यांनी आपलं जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक करून घ्या. NPCIच्या सर्व्हरला DBTच्या माध्यमातूनच या पैशांचं वितरण केलं जाणार नाही असं स्पष्टपणे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून जे बोगस लाभार्थी आहेत हे बोगस लाभार्थी टाळण्यासाठी शासनानं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. आधार सीडिंग येस जर असेल तरच हे पैसे आपल्या खात्यात येणार आहेत. याची दक्षता सर्व महिलांनी घ्यावी. धन्यवाद. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.